नमस्कार पालकांनो, प्रत्येक पालकाला वाटतं माझ्या लेकराचं भविष्य उज्ज्वल घडावं आणि आपण जे काही कष्ट करतो त्या कष्टाचं सार्थक व्हावं, कारण हे सर्व जे चाललेलं आहे तर ते लेकरांसाठीच तर चाललेलं आहे. पण या काळामध्ये मोबाईलने सगळ्या पालकवर्गाची झोप उडवली आहे. ज्या वेळेस पाहिल त्यावेळेस मुलं मोबाईल घेऊन बसत आहेत, परंतु जमाना आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे. तर या आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये मुलांनी काळानुरूप बदलणं गरजेचं आहे. मोबाईल वापरणं चुकीचं नाही, परंतु मोबाईल कशासाठी आणि किती वेळ वापरतोय हे पाहणं महत्त्वाचं आहे. तर सध्याच्या काळामध्ये या आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे जे वेगवेगळे टूल्स आहेत ते आपणाला वापरता आले पाहिजेत. त्यामुळे मोबाईलविषयी चिंता करायचं सोडून द्या, कारण तोच मोबाईल तुमच्या लेकरांचा व तुमचा ताप कमी करणार आहे, तोही मराठीतून आणि अगदी मोफत. कसा? ChatGPT या नावाच्या ॲपमुळं. काय करणार ChatGPT? तुम्ही जे सांगाल ते करणार ChatGPT. प्रात्यक्षिकासह ते कसं वापरायचं हे मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे, परंतु त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पाहणं गरजेचं आहे. या ChatGPTच्या माध्यमातून आपण काय काय पाहणार आहोत, तर सर्वात प्रथम विद्यार्थ्यांना गृहपाठ पूर्ण करण्यासाठी याचा वापर होणार आहे. मुलांचा अभ्यास घेताना सर्वात जास्त कसरत होते माता भगिनींची, त्यावर उपाय आहे ChatGPT. अंगणवाडीपासून डॉक्टरेट पर्यंत प्रत्येक अभ्यासक्रम किंवा कोणताही टॉपिक असेल त्याच्या प्रश्नोत्तरांसाठी, त्याच्यावर असणाऱ्या उपायांसाठी उत्तर आहे ChatGPT. लहान लेकरं आपल्या अतरंगी प्रश्नांनी हैराण करून सोडतात, परंतु आता हैराण व्हायची गरज नाही, कारण उत्तर आहे ChatGPT. अभ्यासाचं वेळापत्रक बनवायचं आहे, उत्तर आहे ChatGPT. गृहपाठाच्या बाबतीतल्या प्रत्येक प्रश्नांचं उत्तर आहे ChatGPT. दुसरा महत्त्वाचा उपयोग आहे तो म्हणजे माता पालकांसाठी. घरकाम, आरोग्य आणि पाककृती या महत्त्वाच्या तीन गोष्टी पूर्ण करणे माता पालकांची प्रथम प्रायोरिटी असते. तर घरकामामध्ये पडणारे विविध प्रश्न असतील, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आहे ChatGPT. संपूर्ण घराचं आणि स्वतःचं आरोग्य सांभाळण्याची जबाबदारी असते घरातील कर्त्या स्त्रीवरती. तर या आरोग्यविषयक प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आहे ChatGPT. सर्वात महत्त्वाची गोष्ट पाककृती. सर्व घरादाराचं पोषण केलेल्या योग्य स्वयंपाकावरती आणि पौष्टिक स्वयंपाकावरती असतं. तर चांगला स्वयंपाक करण्याची जबाबदारी देखील ChatGPT. तो फक्त सुचवणार आहे, बनवून देणार नाही. तर तिसरं महत्त्वाचं काम आहे व्यवसाय मार्गदर्शन. प्रत्येकजण कोणता ना कोणता कामधंदा, व्यवसाय करत असतो किंवा काही नोकरीला असतील, तर त्या प्रत्येक आपल्या आपल्या फील्डमधील प्रत्येक समस्येचं, प्रश्नाचं उत्तर आहे ChatGPT. तुम्ही कोणताही व्यवसाय करत असाल किंवा नोकरी करत असाल, त्यामध्ये ज्या ज्या काही अडचणी येतात किंवा आपला व्यवसाय समजा आपल्याला पुढं मोठा करायचा आहे, त्याला अनुषंगून काही प्रश्न पडत आहेत, त्या सर्वांचं उत्तर या ChatGPT कडे आहे. तुम्ही फक्त प्रश्न विचारायचा, तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन हा ChatGPT करणार आहे. कसं करणार आहे ते ChatGPT app हे कसं वापरायचं, कोणत्या पद्धतीने त्याला प्रॉम्प्ट द्यायचे आहेत, त्याच्याकडून पाहिजे तसं उत्तर कसं काढून घ्यायचं आहे, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आत्ता पाहणार आहोत. तर मित्रांनो, माझी विनंती आहे की हा व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप न करता हा व्हिडिओ पूर्ण पहा. त्या अगोदर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा edutechamit या आपल्या यूट्यूब चॅनलला.
तर सर्वात प्रथम प्ले स्टोअर किंवा ॲप स्टोअरवरून ChatGPT हे ॲप डाउनलोड करून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी अगोदरच डाउनलोड केलेलं आहे, त्यामुळं समोरचा इंटरफेस दिसत आहे. तुम्ही स्वतःच्या जीमेल IDने त्याला साइन अप करून घ्या आणि रेडी. समोर तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय त्याप्रमाणे तुम्ही त्या सर्च बॉक्सवरती आस्क एनिथिंग या ठिकाणी तुम्हाला ज्या गोष्टी आवश्यक आहेत, ज्या गोष्टींची गरज आहे त्या गोष्टी तुम्ही त्याला विचारू शकता. कितीही वेळा विचारा, प्रत्येक वेळेस ChatGPT नवीन प्रॉम्प्ट, नवीन गोष्ट तुम्हाला ती देणार आहे. एकच गोष्ट दोनदा तीनदा विचारली तरी प्रत्येक वेळेस नवीन गोष्ट ChatGPT तुम्हाला दाखवणार आहे. या ठिकाणी तुम्ही गणित विचारू शकता, तो तुम्हाला विविध प्रकारची गणितं देणार. त्यानंतर त्या गणितांची उत्तर तालिका विचारली तर तो उत्तर तालिका देखील योग्य पद्धतीनं देत आहे. पालकांना माझी विनंती आहे, तुम्ही हे ॲप वापरून तुमच्या मुलांना खूप चांगल्या प्रकारे त्यांच्या गृहपाठामध्ये उपयोग करू शकता. या ठिकाणी इंग्रजी विषयाची ज्यांना अडचण असेल, बऱ्यापैकी मुलं आपली इंग्रजी मीडियममध्ये शिकतात, परंतु आपलं शिक्षण मराठी मीडियममध्ये झाल्या असल्या कारणाने आपल्याला बऱ्याच मर्यादा येतात. अशा वेळेस तुम्ही याचा वापर करून मुलांना योग्य पद्धतीनं मार्गदर्शन करू शकता. हे झालं स्वाध्यायाचं. त्या देखील त्याचप्रमाणे निबंध असेल किंवा पत्रलेखन असेल किंवा इतर कोणत्याही गोष्टींमध्ये स्वाध्यायामधले प्रत्येक गोष्ट, एवन एखादा प्रकल्प बनवायचा असेल तर त्या प्रकल्पासाठी कोणती साधनसामग्री पाहिजे, कोणती साधनसामग्री आपणाला लागेल, यापासून सर्व माहिती ChatGPT तुम्हाला देत आहे. हा व्हिडिओ पाहण्याचं, शेवटपर्यंत पाहण्याचं कारण काय, तर तुम्ही कोणत्या पद्धतीने त्याला प्रश्न विचारू शकता आणि काय काय प्रश्न विचारू शकता हे तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. प्रत्येक गोष्ट नीट पाहिल्यानंतर तुम्हाला समजेल की याचा वापर करून तुमचं आयुष्य, तुमचं दैनंदिन कामकाज, दैनंदिन गोष्टी किती सुलभ पद्धतीनं पूर्ण करता येऊ शकतात. हा ChatGPT हे AI tool केवळ AI tool नसून आपला तो पर्सनल असिस्टंट किंवा रोबोट किंवा तुमचा गुरु किंवा तुमचा सोबती, सर्व प्रकारे त्याची मदत तुम्हाला होणार आहे. प्रत्येक गोष्ट तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. कृपया करून हा व्हिडिओ पूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला या ChatGPTचं महत्त्व समजेल आणि तुम्ही त्याचा वापर तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये करायला सुरुवात करचाल. या ठिकाणी आपण पाहतोय बघा, लहान मुलं कोणत्या पद्धतीने प्रश्न विचारू शकतात, त्यांचे अतरंगी प्रश्न कोणते, त्याची उत्तरं कोणती, हे देखील हा ChatGPT तुम्हाला सांगणार आहे. त्याचप्रमाणे गृहिणींना घरकामामध्ये मदत करण्याचं काम देखील हा ChatGPT करत आहे. तुम्हाला प्रत्येक गोष्ट तुम्ही तुमच्या एखाद्या मित्राला, मैत्रिणीला ज्या पद्धतीने एखादी गोष्ट हक्कानं विचारता त्याच पद्धतीनं तुम्ही हे प्रश्न या ChatGPTला विचारू शकता, जेणेकरून हा त्याच पद्धतीनं तुम्हाला उत्तर देणार आहे, मदत करणार आहे. आपल्या मुलांना आठवडाभर वेगवेगळे पदार्थ बनवायचे असतील, परंतु काय नक्की बनवायचं, पौष्टिक पदार्थ कोणते, याचं वेळापत्रकसुद्धा हा ChatGPT तुम्हाला देत आहे. स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे प्रत्येक दिवशी वेगवेगळा पदार्थ, त्या पदार्थासाठी आवश्यक असलेले घटक, त्याच्यातून काय आपल्या मुलांना काय घटक मिळणार आहेत हे सुद्धा तो देत आहे. एखादा पदार्थ कसा बनवायचा ते जर माहीत नसेल, समजा इडली आणि नारळाची चटणी हे कसं बनवायचं ते तुम्ही ते कॉपी करा आणि लगेच इथं पेस्ट करा आणि हे कसं बनवायचं ते सांग, उत्तर तयार.
याचा वापर खूप चांगल्या पद्धतीनं, अजूनही वेगवेगळ्या पद्धतीनं तुम्ही करू शकता. तुम्ही कोणत्या पद्धतीने त्याला प्रश्न विचारता याच्यावरतीच हे सर्व डिपेंड आहे. तुम्ही त्याचा वापर किती चांगल्या पद्धतीने करता हे तुमच्यावरच अवलंबून आहे. मी समजा एक शेतकरी आहे, मला एखाद्या शेतीविषयी काय अडचण असेल तर ती सुद्धा या ठिकाणी विचारली जाऊ शकते. योग्य पद्धतीने तो देखील उत्तर देणार आहे. 100% उत्तर बरोबर असेलच असंही नाही, एखादा टक्का तो त्याच्या पद्धतीनं उत्तर देतोय. अल्गोरिदम त्याचा ज्या पद्धतीनं सेट केलेला आहे त्या पद्धतीने उत्तर तो देत आहे. एखादा प्रश्न जर उत्तर वाटलं की हा हे चुकीचं आहे तर तुम्ही ते हक्कानं त्याला सांगू शकता. तो मोठ्या मनाने तो सुद्धा मान्य करतो की हा हे चुकलेलं आहे. तुमचा इतर कोणता व्यवसाय असेल, त्या व्यवसायामध्ये येणाऱ्या अडचणी असतील किंवा कोणते गरजेच्या गोष्टी असतील त्या देखील या ठिकाणी तो उत्तर देत आहे. एखादी गृहिणी आहे, तिला आरीवर्क शिकायचं आहे किंवा एखाद्या कोणत्याही व्यवसायाची सुरुवात करायची आहे तर त्याच्या पूर्ण माहितीसह तो उत्तम पद्धतीने तो माहिती देत आहे. हेच तर वैशिष्ट्य आहे ChatGPTचं. तो कोणत्याही प्रश्नाचं उत्तर अगदी व्यवस्थित आणि सविस्तर देत आहे. नवीन व्यवसाय उभा करायचा आहे किंवा एखादं काम काहीतरी करता येईल त्याबद्दल काही आयडिया असेल तर तो सर्व पद्धतीनं आपणाला मदत करत आहे. मित्रांनो, तुम्ही त्याचा वापर योग्य पद्धतीनं करणारच आहात. प्रत्येक घटकावर आधारित तो आपणाला मार्गदर्शन करणार आहे. त्याचा वापर जास्तीत जास्त करा आणि आपल्या या कृत्रिम बुद्धिमत्तेच्या जगामध्ये आपणही विश्वासपूर्ण पाऊल टाकूया. आपणही का म्हणून मागं राहायचं? आपला पालकवर्ग देखील या स्मार्ट जगामध्ये स्मार्ट असला पाहिजे आणि त्यामुळेच हे स्मार्ट ॲप प्रत्येक पालकाला वापरता आलं पाहिजे. केवळ या उद्देशानंच हा व्हिडिओ बनवलेला आहे. तरी माझी विनंती आहे सर्व पालकांना की या ChatGPTचा वापर आपल्या मुलांच्या व स्वतःच्या विकासासाठी देखील करता येणार आहे.
अशाच पद्धतीचे नवीन नवीन व्हिडिओ या चॅनलवरती आपल्याला पाहायला मिळणार आहेत, ज्याचा आपल्या वैयक्तिक व शैक्षणिक आयुष्यामध्ये खूप उपयोग होणार आहे. तर हे असेच येणारे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन व्हिडिओचा आनंद घ्या. धन्यवाद. edutechamit.